Mutual fund, S I P, long term, short term हे शब्द सारखे ऐकायला मिळतात, पण खरोखरच mutual fund सही आहे?
बात तो सही है।
म्युच्युअल फंडने खरंच श्रीमंत होऊ शकतो की हा पण एक स्कॅम आहे? या सगळ्यांची उत्तरं द्यायला आलो आहे मी या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी जाणू mutual fund म्हणजे आहे तरी काय. अगदी सोप्या आणि सरळ भाषेत समजवतो. समजा तुमच्यापैकी कोणाला जर इन्फोसिसचा शेअर विकत घ्यायचा आहे, पण तुमच्याकडे फक्त हजारच रुपये आहे, पण इन्फोसिसचा शेअर तर हजारपेक्षा महाग आहे, पण तुम्ही महिन्याला फक्त हजारच रुपये शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. समजा असं काही झालं की तुमचे पैसे इन्फोसिसच्या शेअरमध्ये इन्व्हेस्ट झाले, पण ते काही फ्रॅक्शनमध्ये झाले, म्हणजे तुकड्यांमध्ये झाले. नाही समजलं, परत समजवतो. म्युच्युअल फंडला जेव्हा आपण पैसे देतो त्याला एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी हँडल करते, जिला आपण ए एम सी म्हणतो. ती आपले पैसे आपण जी स्कीम चूज केली आहे त्या स्कीममध्ये प्रोफेशनल आणि वेल एज्युकेटेड फंड मॅनेजरद्वारे इन्व्हेस्ट करते. समजा तुम्ही स्कीम चूज केली निफ्टी फिफ्टी, तर तुमचे आणि तुमच्यासारख्या लाखो लोकांचे पैसे निफ्टी फिफ्टीच्या कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट होते आणि तुम्ही इन्व्हेस्ट केलेल्या पैशांचा जो पण प्रॉफिट होईल तो तुमच्या अकाउंटला मिळतो. आणि हेच पैसे तुम्ही जर प्रत्येक महिन्याला गुंतवले तर याला आपण एस आय पी म्हणतो. एस आय पी आणि म्युच्युअल फंडमध्ये खूप लोक कन्फ्यूज असतात. Mutual fund तर कळालं की काय आहे, कसं इन्व्हेस्ट करायचं, कसं वर्क होतं, पण हे mutual fund खरंच आपल्यासाठी वर्क होतं की लोक लॉसमध्ये जातात? Mutual fund असो किंवा share market, या गुंतवणुकीमध्ये रिस्क असणं स्वाभाविक आहे आणि या गोष्टी वेळेची डिमांड करतात. कुठलीही गुंतवणूक तुम्हाला लगेच श्रीमंत करणार असं होत नाही, त्यासाठी तुम्हाला संयम हा ठेवावाच लागेल. चला आपण उदाहरण घेऊ निफ्टी फिफ्टी म्युच्युअल फंडचं. आता मी अपस्टॉक्सच्या एस आय पी कॅल्क्युलेटरवर आलो आहे. इथे मी एक साधा हिशोब करतो. इथे मी माझ्या इन्व्हेस्टमेंटची अमाऊंट फक्त दोन हजार ठेवतो आणि असं अज्युम करतो की मला ही इन्व्हेस्टमेंट पाच वर्ष करायची आहे आणि मला फक्त पंधरा टक्के रिटर्न भेटणार आहे. युज्युअली निफ्टी फिफ्टीच्या स्कीम्स सतरा ते अठरा टक्के रिटर्न देतात, पण मी मिनिमम टू मिनिमम पंधरा टक्के ठेवतो. बघा, हे कॅल्क्युलेशन केल्यावर माझे एक लाख वीस हजार आता एक लाख एकोणऐंशी हजार झाले आहेत, म्हणजे जवळपास मला याच्यावर एकोणसाठ हजार रुपये रिटर्न भेटला आहे. आणि या चार्टमध्ये पण तुम्हाला समजेल की मला प्रत्येक वर्षी किती किती रिटर्न भेटला आहे. समजा इतकेच पैसे मी लमसममध्ये टाकतो पाच वर्षासाठी आणि पंधरा टक्के रिटर्नवर बघू मला किती रिटर्न भेटतो. तर तुम्ही बघू शकता माझा रिटर्न आहे दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये. आता चला आपण याला एफ डीशी कंपेअर करू.
आता बघा, एफ डीने किती रिटर्न दिले आणि म्युच्युअल फंडने लमसममध्ये किती रिटर्न दिले. आता तुम्ही म्हणाल एस आय पीने तर एकोणसाठच हजार रिटर्न दिले आणि ते एफ डीच्या तुलनेत फक्त दहा हजार जास्त आहे, मग आम्ही एफ डी चूज करतो, ते सेफ पण आहे आणि रिस्क फ्री पण आहे. पाच वर्षासाठी दहा हजारचा फरक पडला. आता आपण दहा वर्षासाठी बघूया. दहा वर्षासाठी एफ डीमध्ये पैसे टाकल्यावर एक लाख वीस हजारवर मला एक लाख वीस हजार एकशे ब्याण्णव इतका रिटर्न भेटला. म्हणजे माझे पैसे डबल झाले. म्हणजे मी म्हणू शकतो की मला शंभर टक्के रिटर्न भेटला. आता हेच एक लाख वीस हजार मी लमसममध्ये टाकतो तर मला भेटले दहा वर्षांनंतर तीन लाख पासष्ट हजार रुपये, जे की तुम्ही कम्पेअर करू शकता की एफ डीपेक्षा किती जास्त आहे. आता आपण जी दोन हजारची इन्व्हेस्टमेंट दर महिन्याला करणार होतो ती दहा वर्षासाठी करू. तर आता बघू शकता की दहा वर्षानंतर माझे दोन लाख चाळीस हजार आज पाच लाख सत्तावन्न हजार तीनशे चौदा रुपये झाले आहे. म्युच्युअल फंडचं लॉजिक एकदम इझी आहे, अगदी सोपं आणि सरळ आहे. तुम्हाला एस आय पी लॉस बघून पण थांबवायची नाही आहे, तुम्हाला तिच्यात कंटिन्यू इन्व्हेस्टेड राहायचं आहे. Mutual fund शंभर टक्के तुम्हाला श्रीमंत करायची ताकद ठेवतो. फक्त तुमचा इन्व्हेस्टमेंट गोल हा लाँग टर्म असला पाहिजे. जर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी करत असाल तर तुम्हाला चांगलं रिटर्न भेटेल याची खात्री मी नाही देऊ शकत. जर तुम्हाला शॉर्ट टर्मसाठी करायचं असेल तर स्मॉल कॅप हा तुमच्यासाठी बेस्ट पर्याय असेल. बहुतेक म्युच्युअल फंडवर पण एका व्हिडिओची गरज आहे. जसं मी ई टी एफवर बनवला की ई टी एफमध्ये पैसे कसे इन्व्हेस्ट करता, कोणता ई टी एफ निवडायचा, E T F mutual फंडपेक्षा best आहे की नाही, तसं म्युच्युअल फंडवर पण एक व्हिडिओ नक्की येईल. आणि जर तुमचं डीमॅट अकाउंट नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Upstoxमध्ये डीमॅट अकाउंट उघडू शकता. Upstoxचं अकाउंट खूप इझी टू हँडल आणि वेल ऑर्गनाइज आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की ऑन करा, ज्याने आमचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत अगदी वेळेवर पोचतील. आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.